चाल बाबा, लय गुडघा गेला मावाला.
माझा जीव चालला.
काय बाबा तुमच्या दोघांचं काय खरं नाही.
गुडघा
नाही नाही, आता वयामानानं काय कराय.
का रे भाऊ, एवढा जोर काढी तू हा डोंगर चढत सुटला आणि आता तुझ्या भाऊजाईच्या काय मनात आहे काय नाही काय माहित.
आहे. काय नाही ग, भाव तर चांगला आहे ना आपला.
हं? पण मग आता शेवटी तिच्या मूडवर राहील ना तू, काय काय नाही.
नाही मग असू दे, आता आलोय ना.
तू होय बाबा पुढं.
हा मीच होतो पुढे.
मग
तो काय इथं राहतो भाऊ.
हं. हा का?
भाऊ, हे वहिनी कोण आहे का नाही घरात?
अरे.
चल.
अरे दादा,
हा.
बरी आहे का बाई?
आई का ये.
बरी?
हो, तुम्ही कसे?
मी बरी.
कसे आहे दादा तू?
पहिला टाइम आमचा यायचा.
मस्त आहे. <laughs> अरे बापरे, मला तर थांब बरं आई, आई कर बरं पहिले.
सुखाचं राहा बाबा.
बाबा.
जाऊ दे आता पडल्यासारख्या
नाही नाही, आज थोडी.
बरं आहेस ना तू?
आई बाप हेच मोठा परमेश्वर असत.
येस. कसं आहे पप्पा?
इकडं बसा ना.
दादाला खुर्चीच पाहिजे बसायला.
खरं मी काय म्हणतो,
हम्म. तू बरा आहे का बाबा?
आला आज मला म्हणजे शपथ, मला आज इतकं भारी वाटलं. फोन का बरं नाही केला मग?
नाही म्हणलं अचानक जाऊन सबस्क्राईब देऊ.
हा,
<laughs>
ते आम्हाला कोणी माहिती नव्हती, त्याच्यामुळे त्याला म्हणलं जाऊ तिथे.
पुरवठा अधिकारी झाला ना तो तो भाऊ.
हा.
पुरवठा आली.
मग उद्या इंटरव्ह्यूला जायचंय मला.
लालदेवीची गाडी भेटेल तुला आता.
हा, दोन लाख रुपये
मग
होय, पुरवठा अधिकारी झाला.
पगार.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
हा.
धरा.
धन्यवाद.
झालं बाबा, भावाचं स्वप्न पूर्ण.
हम्म.
कधीपासून आहे दादा?
अब
आता उद्या इंटरव्ह्यूला जायचंय मग आता आम्ही इथंच राहणार आहे मस्तपैकी.
हा.
अभ्यासच लय केला बाई त्याने.
राहा राहा, बिंदास राहा, बिंदास राहा.
इ- इथे राहणार म्हणजे?
अडीच लाख रुपये पगार आहे. अडीच लाख रुपये पगार आहे.
हा काय
हम्म. केलं बाबा गरिबी हरिबी दोन्ही पोरांनी मायवाला नाव कमावलं.
मग त्याच्याकरता दोन एकर.
मला दुसरं काय?
पाय, तू म्हणतो ती तो कमी हुशार आहे, कमी हुशार आहे.
दोन एकर शेती गेली पण पोरांनी नाव कमावलं भावकीमध्ये.
हा,
जाऊ दे मरू दे,
अहो ते दहा दहा एकर घेतील, तुला माहिती आहे का?
अं, अहो, ए- एक मिनिट
आपल्या दोघांच्या कष्टाचं सार झालं.
मग
बोलायचं आहे मला.
जाऊ द्या, पण आपल्या दोघांच्या जीवाचं सार्थक झालं कष्टाचं.
मग
दोन्ही पोरांनी नाव काढलं. सून बी आपल्याला नक्षत्रावानी भेटली.
कोण लय भारी भेट.
हा,
हा, अरे काय पडलं?
काय झालं?
काय माहित काय पडलं वाटतं.
पडली का काय रे ती पोर?
नाही नाही काय नाही काय पडली नाही पडली नाही. ते सकाळी
काय हे?
का हो?
काय झालं?
हे इतका दिवस इथे राहणार?
काय काय सांगतो?
म्हणजे
मला हे लोक पाहिजे नाही हा इथे.
काय बोलते?
हो.
पाहिजे नाही म्हणजे म्हणजे त्याच्यासाठी हे झालं का तुझे भांडे? हे हे भांडे कोणते आपटून राहिले का तू? काय तुला कारण काय मानते सर? तू तुझा प्रॉब्लेम काय आहे?
हे बघ, आपल्या दोघांपैकी हे लोक मला नाही पाहिजे इथे, सांगून दे तू.
ते ते लो लोक आहे का ते?
ते काय काय असो.
ते लोक आहे का तुझं कोण नाही का ते? हे लोक आहे का तुझं कोण नाही का? तुझा सासू सासरा दे रे हा?
अरे मग त्यांचा जॉब लागलाय ना, त्यांना सांग ना,
का माझे मित्रमंडळी कोणी आणले मी इथं?
त्यांना सांग ना दुसऱ्या ठिकाणी राहायला.
मित्रमंडळी आणले का मी इथं?
मला नाही पाहिजे हे लोक इथे, बस सांगून दे तू जाऊन आत्ताच.
त्यांच्या देखत तरी अरे तुरे करू नको. आहो का आहो तर म्हण त्यांच्या देखत तरी.
ते तू बघ आणि सांग, मला नकोय.
अरे हे बाय, तुला व्यवस्थित वाग बरं का. तुला तुला विनंती करतो मी तो इथं मी त्यांच्यासाठी तो पाय सुद्धा धरायला तयार आहे.
हे नाटकं नको करू.
तेव्हा ऐक के बाय, मी बाय मी तो पाय धरायला मी त्या पाय धरायला तयार आहे तुझे, पण पण प्लीज त्यांना नाराज नको करू.
काय करतोय तू? अरे मग लागलाय ना त्याचा जॉब तर
नाही, मुलगा आहे.
अगं
जाईल ना.
हा बैलासारखा वागतो.
अगं माझे नी माझी अगं रोजानी जाऊन ते नी आम्हाला शिकवलंय का, असं नको करू प्लीज.
हा बैल करून ठेवला तिनं, बैल
आहे ना.
मग आहे ना तो भाऊ
बैल करून.
घे ना सांभाळून थोडं दिवस.
छोटा, तो सांभाळणार तो. तू कशाला एवढं, तू तुझा जॉब बघ, आपलं एवढं चांगलं चालू आहे ना, आपलं चांगलं त्यांना तर पाठव इथून.
काय नाही, तवा जर जाऊन दिलं नसतं तर एवढं वाटोळं झालं नसतं.
कारण काय आहे, तोच यायला पाहिजे होतं.
एक दिवस दोन दिवस ठीक आहे, पण नको मला एवढं.
भाऊ काय झालं?
काही नाही काही नाही ते नाही नाही ते ताट खाली पडलं होतं ना, ते भांडे कुंडे
पडली का काय रे ती पोर?
लय लय टाइम लागला तुला कधी यायला?
पडून गेले. हा
टाइम लागला म्हणलं.
काय झालं
काही नाही काही नाही
मग?
ते चालूच आमचं बोलणं. <laughs> संध्याकाळी काय स्वयंपाक करायचा नाही का?
भाऊ तू बरा आहे ना? तू बरा आहे का भाऊ?
हा बरं आहे ना, बरं आहे.
हम्म?
आता मग तुम्ही किती दिवसासाठी येईल इकडं?
नाही भाऊ, आम्ही चालू चालू आलो इकडं, चहा पाणी घ्यायचा होता म्हणून आलो. आम्ही जाणार आहे लगेच.
माझं म्हणणं
हा का?
नाही
होतं आता हा पाठवायचा आहे याला कामावर, दोन चार महिने राहू बुवा.
हा मग राहा ना, आपलंच घर आहे ना.
नाही नको, जाऊ दे.
नको आहे.
हा
त्याला ना तसं गेस्ट हाऊस भेटेल.
हा गेस्ट हाऊस सरकारी भेटलं.
हा त्याला भेटेल, पण मी म्हणले चाल बाई महाराजाचं काय चाललं पाहून यावा.
हा
पाहिलं आता डोळ्याचे पारणे फिटले. जाऊ आम्ही आम्ही एक चालू चालू आलो होतो. मी म्हणले मा पोट गोळा कसा आहे पावा, सून कशी मायवाली पावा. पाहिलं मी, त्याच्यातच सगळं मला मिळालं.
दादा कशाला जास्त बसता आता इथे? चला आपण आपल्याला पुढं काय तरी नियोजन
चला मग काय
थांबा ना, काही ना नाश्ता पाणी करून जा ना.
केलं पाहिजे. नाही नको,
नाही नको काहीच नाही.
हा
पाणी पाणी पिले आता.
नाश्ता केला आम्ही.
नाश्ता आम्ही करू.
काहीतरी कर ना नाश्ता पाणी.
अहो माझा हात दुखतोय, तुम्हाला सांगितलंय मी.
नाही नको जाऊ दे ह्याच ना. नाही आमचं ह्याच नाश्त्याने पोट भरलं बघ. जाऊ दे तिचा बी हात दुखत. जाऊ दे बाळा नको करू.
हो आई.
जाऊ दे नको करू. आम्ही तसं जेवण करून आलो तर आम्ही खेड्यातले माणसं, आम्हाला आठ वाजता जेवायला लागत.
एकदा सकाळी खाल्लं की आम्हाला परत संध्याकाळी शिवाय नाही जमत.
हा मी मस्त उडदाची डाळ करेल होती, खोबरं टाकून मसाला टाकून बाजरीच्या भाकरी आम्ही खाऊन पिऊन येईल, काही टेन्शन नाही.
काय बरं बाई शपथ तू खाऊन आली?
तुझी शपथ, तुझी शपथ खाऊन आले.
काय बरं बाई शपथ खाऊन आली?
हा तू सुखाचा राह. तुम्हाला का म्हणून एवढं वाईट वाटू राहील?
तो गुडघा भरायचा.
हा बरं आहे मग.
तिथं ऐकलं मी मधी.
अहो त्यांना वेळ होतोय जायला. तुमची बस कधीची आहे आई?
नाही आम्हाला बस नाही आता, आम्ही इथं खाली आहे, गाडी करून आलोय, जायचंय आम्हाला लगेच.
हो का? अच्छा.
आहे चल, आजच्या दिवस रात्र कशी तरी काढायची आहे आपल्याला.
चला आता टाईम, चला आता टाईम झाले, चल.
चल बस स्टँडवर झोपू आपण.
हा चल.
काय?
बस स्टँडवर झोपू आम्ही बस स्टँडवर.
हा
अहो तुम्ही चादर
चला.
का बरं
घेतलं का?
नाही चहा नका.
का बरं?
हम्म?
आजचे दिवस कसं आहे दादा भाऊ, उद्या इंटरव्ह्यू घ्यायचा आहे मला.
तेच सकाळीच आहे ना.
इंटरव्ह्यू घेतला ना की मग मला रूम वगैरे भेटेल. तोपर्यंत आजच्या दिवस आम्ही कसं तरी ऍडजस्ट करतो बाहेर स्टँडवर.
मग इथं काही आपलंच घर आहे ना.
नाही नको
नाही नको जाऊ दे, तू सुखाचा राय बाळा,
हा
तू सुखाचा राह राय.
अहो त्यांना जायचं आहे ना, मग जाऊ द्या ना.
चाललो बाई चाललो.
काय
तुम्ही काळजी घ्या एकमेकांची, सुखाचे राहा बस, बाकी काही नाही.
चला.
काहीतरी दोन घास खाऊन गेले
नाही काहीच नको बाळा.
नाही, पोट भरलं आमचं मस्तपैकी.
हा पोट बी भरलं, काही टेन्शन.
हम्म चल
चाल बा.
चल दादा.
हा
बरं मी काय म्हणतो, आपण एक काम करू, आपण बाहेर खाऊ.
हम्म. नाही नको बाळा, नको येऊ,
नाही नाही
नाही नाही नाही आपण बाहेर खाऊ.
जाते मी, काही नाही.
तिथं पाय काय तुझं.
तिचा हात दुखतो, तिला दवाखान्यात घेऊन जा.
आई चल
हा तिला दवाखान्यात घेऊन जातो.
तुमचे का म्हणून डोळे भरून आले?
दादा चल.
चल.
तुम्ही का म्हणून डोळ्यात पाणी आणलं? हा डोळ्यात पाणी नका आणू.
अरे आपलं कष्ट, एवढं कष्ट करू ना तू, रात्रंदिवस कष्ट करती. हं?
अहो मोठ्याची सून करा आणि भेटायची शिराणी करून घ्या. जाऊ द्या, त्याला बी कशी वागवी ती कळाला आपल्याला.
जाऊ दे आई.
जमीन जागा ऐकून पोरांचे शिक्षण केले. जाऊ दे, आहे ना आपला गंगाराम.
आहे ना, आहे आहे.
आई तू नको काळजी करू, मी आहे आहे मी नाही तुमच्या दोघांना सोडणार कधीच.
चाल चाल
चाल बाबा, आता तू काय करतो पुढं बायको आल्यावर?
जाऊ द्या हो, काय नाही टेन्शन.
दा- दादा, मी वेळ आली तर लग्न सुद्धा करणार नाही, पण तुमच्या दोघांना कधीच सोडणार नाही.
नको बाळा, तो जसा सुखाचा आहे तसा तू सुखाचा राय.
तर नाही रे बाबा, लग्न कर तू, लग्न कर, लग्न कर, असं नाही.
आम्ही काय आमची व्यवस्था वृद्धा वृद्ध आश्रमात करू.
हा.
नाही आहे, तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून मला कसं व्हायचं हा?
चला.
झालं ना तुला समाधान?
गेले.
तुलाही भाऊ आहे, त्याचंही लग्न होईल बरं का, त्याचंही लग्न होईल, मग कळाल तुला.
अरे यार.
तुझ्या आईबरोबर, तुझ्या भावाबरोबर, तुझ्या बापाबरोबर जेव्हा हे असं जे तू जे कृत्य केलं ना, हे जेव्हा होईल ना तेव्हा तुझे सगळे देवदेवळात येतील. आणि तुला एक गोष्ट मी आता परत गोडीत प्रेमात सांगतो, आलं लक्षात? तुझी आई परत मला माझ्या दारात नको आहे.
का?
तुझी आई, तुझा भाऊ, तुझा बाप हे तिघं पण आले तरी फक्त चहा प्यायचा, जेवण करायचं आणि त्यांनी डायरेक्ट घराच्या बाहेर जायचं. जसे माझे आईबाप जसे माझे आईबाप इथं आले ना, जितके वेळ थांबले, चहा प्याले, पाणी पि गेले, तसेच तुझे आईबाप इथं चहा पाणी पिणार, जेवण करणार आणि बाहेर जाणार.
ते माझं पण घर आहे.
एक सुद्धा मुक्कामी राहू देणार नाही. हे आजपासून नवीन नियम लागू. नाही तर स्वतः काम कर, तू पगार कमव आणि घर चालव. पण मला हे माझ्या नजरेसमोर मला मला त्रास होतो एकदम. तुझ्या आईबाप, तुझे आई बाप, तुझा भाऊ कोणी जर मला दिसलं ना माझ्यासमोर, मला त्रास होतो. मेंटली हॅरेसमेंट होती माझी.
असं का म्हणतोय तू? माझी आई एवढी तुझ्यासाठी करते आणि तुला त्रास होतोय.
तुझे काय केलं तिने, काय केलं तिने माझ्यासाठी?
भरपूर काय केलंय.
काय प्रॉपर्टी घेऊन दिल्या का तिने मला? काही काय घेऊन दिलं? माझ्या आईने लोकांच्या निंदा खुरपण्या केल्या, लोकांची रोजंदारी केली, त्याला पुरवठा अधिकारी केलं माझ्या भावाला, मला चांगले एल आय सीचं ऑफिसर केलं. हे तुझे सुखाचे दिवस पाहते ना, हा? याच्या मागं माझ्या आईचे, माझ्या बापाचे किती कष्ट आहे तुला माहिती आहे काही?
तू आता त्यांचं पाहिजे, तू माझ्याशी भांडतोय.
अरे भांडतो म्हणजे तू इथं सुखात राहते ना, सुखात राहते, हे त्यांचे उपकार आहे. त्यांनी जर शिकवलं नसतं, मोठं केलं नसतं ना, तर हे शांत बस, दे मूस काढत दोन चार लावून तुझ्या.
हा मग चालेल ना. आता तू माझ्यावर हात उचलणार?
माझ्या आईबाप त्यांनी खायला होतं का पे काय करेल होतं काय माहिती नाही, स्टँडवर झोपण म्हणते ते. काय अर्थ आहे त्यां- काय अर्थ आहे त्यांचं का मला एवढं लहानचं मोठं करून त्यांनी? हं? तुझ्या आई आठ आठ पंधरा पंधरा दिवस राहते तेव्हा जड होती का तुला ती? तिच्याबरोबर जर मी असं वागलो तर काय करीन ती? कसं वाटेल तुझ्या मनाला?
हे बघ, ठीक आहे, तुला असं वाटतंय ना तर ठीक आहे, बोलून घे तू.
आता ती कशाला येईन? अगं माझी आई, माझा बाप खूप स्वाभिमानी आहे. परत या दारात येते का नाही हे सुद्धा मला गॅरंटी नाही. असे नाही ते, असे असे थुकल्यावर चाटायची सवय नाही त्यांना, जशी तुझ्या आईला बापाला आहे तशी.
एवढे स्वाभिमानी आहे. हे बघ, जास्त होतोय तुझं.
हं? काय जास्त होतंय आता? आता वेळ आली बोलायची म्हणून तुला बोलतोय मी. जास्त कमीचा विषय नाही इथं काही. माझे आईबाप खुशाल इथून गेले निघून. अगं तुला एक तास त्यांना कॉपरेट करता नाही आलं. त्यांचे तरी दिवस त्यांचे तरी दिवस काहीतरी जातील, पण तुझे दिवस याच्यापेक्षा बेकार जातील. माझे शब्दही लिहून ठेव. प्रत्येकाची वेळ येते. आज त्यांच्यावर वेळ आली, उद्या तुझ्यावर सुद्धा येईल. हा जो तुझा इगो आहे ना, हा कमी कर. असे खूप लोक असे उड्या मारणाऱ्यांचे खूप खाली आलेले ते. आपली आई आहे तशी दुसऱ्याची बी आई आहे, लक्षात ठेवायचं ही गोष्ट. तुझ्या आईशी वागशील का असं तू? तुझ्या आईशी तुझी भाऊजाई वागली अशी तर क- कसं वा कसं वाटेल तुझ्या मनाला? किती किती वेदना होतील तुझ्या मनाला. माझ्या काळजाला ठेस पोचली तुझे हे बघून.
अच्छा ठीक आहे, बरं ऐक, ठीक आहे, मी सॉरी म्हणते यार आता, ठीक आहे.
अगं सॉरी बोलून उपयोग नाही. कानामागं मारायची आणि नंतर सॉरी म्हणायचं, याला काय अर्थ आहे?
आपण जाऊ ना सोबत आहे ना, घेऊन
बोल ना.
म्हणजे आपले आई बाबा.
नाही ऐकणार ते. नाही ऐकणार.
ऐकणार ना, अ- एकदा तरी प्रयत्न कर.
आता आजपासून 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 नवीन नियम आहे ना, तुझे आईबाप इथे येतील ना माझे आईबाप इथे येतील.
ठीक आहे, माझं नको घेऊ तू.
मला वाटलं मला वाटलं तर मी मी त्यांच्याकडं दोन तीन दिवस राहील, तोपर्यंत तू तुझ्या माहेरा गेली तरी काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही नाही, तू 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 माझं ऐक.
आज मला जेवण करायचं नाही, आज काहीच करायचं नाही. मी आज चाललोय बाहेर, थोडंसं मला आज ड्रिंक करायचा मूड आहे.
हे काय म्हणतोय तू आता? मी बोलते ना की ठीक आहे.
मला मला मेन मी मेंटली खूप डॅमेज झालेलो आहे. मला आज ड्रिंक केल्याशिवाय होणार नाही.
ठीक आहे ना, मी सॉरी म्हणते ना, जा ना, चल ना, आपण घेऊन येऊ.
उद्या उद्या बघू ते. चल चल चल, जाऊ दे मला.
अरे पण ऐक ना माझं.
मला ऐकायची कॅपॅसिटी नाही आहे माझ्यात. नाही झाला आता.
ठीक आहे, मी चूक केली, मी सॉरी म्हण.
सॉरी बोलून चालत नसतं. सॉरी बोलून चालत नसतं. तिकडं सॉरी बोलून चालत नसतं. एकदा इथं ठेस लागली ना, खूप हर्ट होतं खूप.
अ- अरे पण ऐक. केलं मी.